और हमारे सबसर शिंदे इतक्या उशिरा, म्हणजे 10 वाजायला फक्त 20 मिनिटं कमी आहेत. सभा मला वाटतं 7ची 8ची होती. मला मनापासून मी माफी मागतो. भाऊंनी सविस्तर अशा स्वरूपाचं मार्गदर्शन केलं असेल, मी आपल्याला मार्गदर्शन नाही करणार, याच्याबद्दल मी तुम्हाला माझं मनोगत तुमच्यासमोर मांडणार आहे. भारतीय जनता पार्टीचा 20 वर्ष झालं मी एक निष्ठावान कार्यकर्ता आहे. ती मी म्हणजे तो बाबासाहेब यांनी मला मी जिंकतोय असं वाटल्यानंतर 3 दिवसामध्ये 10 ते 15 कोटी रुपये खर्च केले, वाटले आणि माझी 3000 मतं कमी केली. माझी 3000 मतं कमी झाली, त्याचा फायदा विनायकरावला झाला आणि विनायकराव निवडून आले. बाबासाहेबही पडले आणि मलाही पडलं. म्हणजे 15 कोटी रुपये खर्च करूनही बाबासाहेब निवडून येऊ शकत नाहीत हे 2014 साली सिद्ध झालं. 2014 साली मी हारलो. मला वाटलं 2019ची निवडणूक आहे, फार कमी मतानं हारलोय, मला भारतीय जनता पार्टीचं तिकीट मिळेल. 5 वर्ष मी अव्याहत काम केलं, पडलो तरी आलं होतं. बिना पैशाचं बिना दारूचं 55,000 मतं, इतकं की यापुढे आयुष्यामध्ये आमदार असेल नसेल, पण जे लोक माझ्यावरती प्रेम करतात त्या प्रेम त्यांच्या खातर आयुष्यभर आपण त्यांच्यासाठी सेवा करत राहायचं, त्यांची सेवा करत राहायचं. आणि म्हणून तेव्हापासून काम करत राहिलो. 2019 साली मी मुद्दाम, इथं माझे मुस्लिम बांधव बऱ्याचपैकी आहेत आणि बिचारे प्रत्येक वेळा ते फसतात. भारतीय जनता पार्टीला शिव्या देत होते, मला लाखो शिव्या व्हायल्या. मोदी कसा हुकुमशाह आहे, अमित शहा कसा हरामखोर आहे, असले भाषा वापरून आणि निवडून आले. आमच्या भोळ्या भावड्या मुस्लिम बांधवाला वाटलं काय भाजपचा विरोध करणारा नेता आहे आपला, भाजपला विरोध करणारा नेता मुस्लिमांना. आणि ज्या विश्वासानं तुम्ही त्यांना तुमची मान त्यांच्या खांद्यावर दिली होती, ती मान कापण्याचं काम विनायकरावांनी केलं. निवडून आल्यानंतर भाजपमध्ये आले. आले की नाही? हा विश्वासघात नाही का? मुस्लिमांचा, दलितांचा विश्वासघात विनायकराव पाटलांनी केला की नाही? बाबासाहेब पाटील रेडालसमधून निवडून आले पहिल्यांदा. हिरवा झेंडा, पिवळा झेंडा, निळा झेंडा, जेवढे झेंडे आहेत तेवढे झेंडे गाडीला लावले होते.
झेंडा हे आपलेच आहेत, निळा झेंडा घेऊन दलितांना वाटलं हे आपलेच आहेत. सगळ्यांना मूर्ख बनवून सगळ्यांची मतं घेऊन बाबासाहेब निवडून आले. आणि निवडून आल्यानंतर ते किती दिवस राहिले हो पक्षामध्ये? त्या रिटायर्समध्ये किती दिवस राहिले? 6 महिन्यात त्यांनी सगळे झेंडे गुंडाळले आणि गटारात फेकून दिले आणि राष्ट्रवादीत गेले. कोणाचा कोणाचा विश्वासघात केला त्यांनी? किती समाजाचा विश्वासघात केला? दलितांचा केला, मुस्लिमांचा केला, धनगराचा केला, मराठा समाजाचा केला. इतक्या समाजाचा विश्वासघात करूनही आमच्या लक्षात ते त्यांना निवडून दिलं. मी सांगितलं ना, ही दोन माणसं खोटारडी आहेत, लबाड आहेत, विश्वासघातकी आहेत. हा माझा आरोप आहे. ज्या मतदारांनी तुम्हाला बिचाऱ्या विनायकरावांचा आणि विकासाचा कवडी मात्र संबंध नाही, कारण बिचाऱ्यांना आमदारकी काय हेच माहिती नाही त्यांना. आपले जातीचे म्हणून लोकांनी जातीचे मतदान केलं. हे आपल्या महाराष्ट्राचं सर्वोच्च सभागृह, इथं व्यासपीठावर जसं आम्ही बोलतो की नाही वाटेल ते, तसं तिथं बोलायचं नसतं. तिथं प्रत्येक शब्द आणि कधीच तोंड उघडलं नाही सभागृहामध्ये मतदारसंघाचा. हा, आणि बरं त्या सभागृहात जाऊन लोक काय बोलतात का ऐकावं म्हटलं तर 99 ते के अहो 35% पोरं नापास होतात. आता ह्याला तर 5% मार्क बघायचं म्हणजे नापास नापास म्हणजे असला आमदार तुम्ही निवडून दिला होता. 2014 साली सांगितलं तुम्हाला, मला शिवाय देऊन निवडून, भाजपला शिवाय देऊन निवडून आले. आमचं दुर्दैव असं, त्यांना कोणी या पक्षात या म्हणलं नव्हतं, हे बळच आले, कारण त्यांना माहीत होतं सत्तेत काय असतं ते, सत्तेचा मलिदा कसा खायला मिळतो. म्हणून भाजप सत्तेत आल्यानंतर यांनी स्वतःहून भाजपला पाठिंबा दिला आणि भाजपमध्ये आले. कशासाठी आले? लोकांच्या विकासासाठी आले, कल्याणासाठी आले असं सांगत होते. हां, मला नाईलाज होता, मी सरकारमध्ये गेलो तो मतदारसंघाचा विकास होईल आणि म्हणून मी भाजपमध्ये आलोय. खोटारड्या तुला म्हणजे तुम्हाला काही खायला मिळत नव्हतं, अपक्ष राहिल्यावर तुमची कामं होऊन तुमची टक्केवारी मिळत नव्हती म्हणून तुम्ही भाजपमध्ये आलात. आणि येताना सगळ्या बेमान सगळ्यांची विश्वासघात केला ना ज्यांनी तुम्हाला मतदान दिलं होतं त्याचा. 2019ला वाटलं की आता मी कमी मताने हरलो, पार्टी माझा विचार करेल. हे पक्षात आले आणि विद्यमान आमदार ह्यांना म्हणून पक्षानं ह्यांना तिकीट दिलं. आता त्यांची आमदारांनी पडणारा पहिला आमदार पट्ट्या किती? 30,000नं पडणारा पहिला पट्ट्या, म्हणजे इतक्या कमी, म्हणजे इतक्या जास्त मतदारांनी म्हणजे पराभव झाला त्यांचा.
त्यांना कळलं की आपली इथे डाळ शिजत नाही ज्या पक्षात होते. आणि म्हणून आपल्या दरम्यानच्या पिरियडमध्ये काय झालं होतं, महाराष्ट्रात दोन पक्ष जन्माला आले होते, एक बुजुर्ग राष्ट्रवादी आणि एक खुर्द राष्ट्रवादी. पवारांची बुजुर्ग राष्ट्रवादी आणि अजित पवारांची खुर्द राष्ट्रवादी. दोन्ही पवारांच्याच, म्हणजे पवार दोन्ही पक्षाचे मालक पवारच.